कुठे जायचं?
आता आपण ISKCON टेम्पलला आलेलो आहोत आपण खारघरमध्ये.
लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ.
सो आपण आता आलो आहोत खारघरच्या ISKCON टेम्पलला आणि इथं माझी सुरुवात पाडापाडीची झाली आहे.
मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KaVish.
आपल्या या युट्यूब चॅनल मध्ये ज्याचं नाव आहे कविश
तर ऑलरेडी आपण गाडी लावलेली आहे आणि चाललो आहे मंदिराकडे. हा मंदिर खूपच फेमस आहे, कारण की इथे कोण आलेला?
मोदी.
मोदीजी आले होते.
चुप हो जा, सातवीं फेल.
छान असं वातावरण आणि आज दसरा.
तिथे दिसतंय मंदिराचं कळस.
मंदिराचा कलस, अरे आतमध्ये जाऊन बघूया ना. हा मंदिराचा कलस दिसतोय आणि चला पटपट जायचंय आपल्याला आता विदाउट वेस्टिंग एनी टाइम. हे देखो, छुट्टी के दिन आओगे तो ऐसी गर्दी पाओगे मित्रांनो. आणि इथे खायला पण भेटते, पहिले प्रसादी खाऊन घेऊ. पहिलं चप्पल रखलो इधर पे. हा मग इथे चप्पल ठेवायचं आहे. मस्त असं आपण आलेलो आहोत आणि इथनाच व्ह्यू बघू शकता, खतरनाक असा बनवलेला आहे.
से हे आपले दान देणगी, ऑनलाईन देणगी पे करा, फ्री सेवा देणगी देतात असला
काय ते? हा हा, हे देणगी देण्यासाठी येते, आपण देऊ शकतो.
स्कॅनर.
हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे असा गजर आपल्याला आतमध्ये ऐकायला भेटणार आहे.
अन्नदान, अन्नदान के लिए.
तर चला बघूया पुढे जाऊन. कृष्णा कृष्णा हरे हरे. भक्तीचा संगम इथे बघायला भेटणार आता मित्रांनो. चला बघूया. रामा हरे कृष्णा. हा चला तिथं ना गाडी.
ओ हो हो,
आणि ह्या लोकांना काय
काय भारी बनवलेलं आहे. इथे आम्ही एंट्री मारतोय आणि आलेला आहे शौर्य आणि शुभम आलेला आहे आपल्या सोबत.
आमची इंटर्नशिप संपली चालले.
शौर्य, हरे कृष्णा.
मामा, फ्रंट कॅमेरा ऑन करा.
चला <laughs> चला आता जाऊया पटकन आतमध्ये. आणि ओ भाई साहब, काय हवा सुटले. हर what is the हवा, हवा is the हवा, हवा is the. मस्त बनवलेलं आहे ना, मस्त बनवलंय ना. ढग तर कसला खतरनाक दिसतोय, एकदम नीला कलर झाला, एकदम नीला कलर. लोकांची गर्दी खतरनाक,
तुम्ही प्लॅन करत असाल तर वीकेंड आणि सुट्टीच्या दिवशी सोडून प्लॅन करा, कारण की तुफान गर्दी आहे.
तुफान गर्दी आहे मित्रांनो. वीक डेजला येऊ नका मित्रांनो.
चला, मम्मी थांबली.
चला चला, मम्मी गेली, आपल्याला जायचं आहे. 7 वाजलेत, आपल्याला रावण दहन करण्यासाठी पण जायचं आहे. प्रसादीच्या लाईनीला आम्ही इथं थांबलेलो आहोत आणि परत गेटच्या इथं आलेलो आहोत आपण. प्रसादी भेटलेली आहे आम्हाला इथे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची गेलो होतो, दर्शन झालेलं आहे.
आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो रावण दहन बघायला.
आता लगेचच निघायचं आहे रावण दहन बघण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. शॉर्ट अँड स्वीटच बनवलाय आपण. आणि मग आज हा दर्शन भारीच होता, मजा आली. तर चला जाऊया पुढे.
तोपर्यंत love your life, live your dreams, bye.
तोपर्यंत love your life, live your dream, bye.